नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला मदत करा. आता आपण ऐकूया सुंदरशी आपल्या आवडत्या देवीचे सुंदरशी एक भजन. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. कपाळी कुंकू नाकात नाथ, कपाळी कुंकू नाकात नाथ, त्रिशूळ भाला घेऊनी साथ, त्रिशूल भाला घेऊनी साथ, या पावन धरतीवरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. गळ्यात घालून सोन्याचं डोरल, गळ्यात घालून सोन्याचं डोरल, चंद्र कोरलेना कपाळी कोरल, चंद्र कोरलेना कपाळी कोरल, जणू नवी नवीन ही नवरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. रूप आईचं गेंदनापुरी, रूप आईचं गेंदनापुरी, भक्तांची लागे दर्शनावारी, भक्तांची लागे दर्शनावारी, अंबे माझी तुळजापुरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. दाराशी वाजे ढोल नगारा, दाराशी वाजे ढोल नगारा, अंबेचा भक्त उदो उदो बोला, अंबेचा भक्त उदो उदो बोला, या बाले घाट डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदते डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी.